यो स्टेज आहे फेस्टिवलचा आणि वरती डीजेवालं असतील आणि आपल्याला इकडं भोवर नाचायला लागेल. एकदम दे दनादन आपल्याला नाचायचं आहे. गावठी गाणी लावायला सांगायची तिला आपल्या डीजेवालीला, एकदम चकाचक नाचायची, वरतं पाय करून नाचायची. इकडं मस्त एकदम सजवलं आहे, डीजे वगैरे तयार करत आहा. त्याच्यानंतर सर्व डेकोरेशन वगैरे सर्व बनवत आहा. सध्या लवकरच तयार होईल. मित्रांनो, आम्ही फायनली डहाणू बीचला पोहोचलो हो. फेस्टिवल नांगाया. फेस्टिवलची सध्या तयारी चालू आहे, जोरदार तयारी चालू आहे. सध्या जे काय मांडव वगैरे सर्व बांधायला लावला हा, तिकडं दुकानांना ती सर्व तयार वगैरे करायला लावली हा. तर सगळा तयार म्हणजे सांजपर्यंत सगळा तयार करून टाकजेल आखा आणि उद्यापासून फेस्टिवल चालू आहे. तर आज लास्टचा दिवस आहे, सर्व तयारी वगैरे चालू आहे, जोरदार तयारी चालू आहे. ते ठिकाणी ट्रॅक्टरवाला पण चालू आहे, जोरदार त्याचं काम चालू आहे ट्रॅक्टरवाल्याचा पण. आणि ते ठिकाणी डीजेवाल्याचे आहे, जे कोणी आला तर डीजेवर सिंगिंग वगैरे करत असताना आणि ते ठिकाणी डीजेवर बेंजो पार्टीवालं आहा आणि ते ठिकाणी वाजवतील, बीज नाचतील पोरा. आपले आदिवासी पोरा माहीत ना तुम्हाला, भरून साठ नाचत. जर कुठेतरी वाजला काय तर लगेच नाचूनच पडत. तर यो फेस्टिवल 3 नंबरचा मांडव आहे ना, यो 3 नंबरचा मांडव यो आहे, 2 नंबरचा आणि पहिला तिकडशी 1 नंबरचा. तर आता आपले दुपारचे 2 वाजला हा. तर सांजपर्यंत काय कसा काय करजल ते सर्व सांचीच समजल. सध्या तर सर्व मांडप वगैरे सर्व शिवजत आहा, सगळे दुकाना वगैरे सर्व मांडजत आहा. तर आता नांगू, आता घडीभर आम्ही थांबत आहो. कसा काय आहे अजून तर हिंडत आहो, काय काय आहे ते तुम्हाला आम्ही अजून तर दाखवायचीच आहो. तर फक्त तुम्ही व्हिडिओ नांगत राहाजास, तुम्हाला मी आज जाणं दाखवा हाव जरा. तर नांगा इकडं सगळा चालू आहे, तयारी वगैरे सर्व चालू आहे. फुगी वगैरे बांधली हा सगळी दोरीला. आणि तुम्हाला मी गेट दाखवा हाव. यो गेट, यो 3 नंबरचा आहे मांडव, यो डहाणू फेस्टिवलचा. त्याच्यानंतर ते ठिकाणी पण चालू आहे, तो ना तिकडं ते ठिकाणी पण आहे. तर अजून तुम्हाला मी कंटिन्यू दाखवतच आहो.